परळीमध्ये केतकी चितळेला बोलून ब्राह्मण ऐक्य परिषद भरवली आणि या परिषदेमध्ये दलितांना टार्गेट करण्यात आलं, अनुसूचित जाती जमातीच्या atrocity act ला टार्गेट करण्यात आलं, दलितांना हिनवण्यात आलं. कसा वापर आम्ही करतोय, कसे आम्ही हीन आहोत याबद्दल भाषणं झाली. या सगळ्या परिषदेची चौकशी तात्काळ बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करावी आणि असं ब्राह्मण ऐक्य परिषद भरवणाऱ्या आयोजकाला आणि त्या बाईला तात्काळ जेलमध्ये टाकावं. त्या बाईवरती atrocity act चे गुन्हे आहेत ह्या माहीत असताना तिला गरळ ओकायला परळीमध्ये बोलवलं, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. कुणी किती खोटे गुन्हे दाखल केले, कोण कसा फासला याचा RTI टाकायला ketki chitale सांगते. टाक ना RTI. 376 किती झाले महाराष्ट्रात, अल्पवयीन मुलींचे अपहरण किती झाले महाराष्ट्रात ते टाक, atrocity act मध्ये बी फायनल किती झाल्या ते टाक, कशा प्रकारे atrocity act दाखल झाल्यावरती क्रॉस दरोडा 376 354 दाखल झाल्या तेही टाक. हिंमत असेल तर बोलव मला, दोघ जण बसून आपण त्या ठिकाणी चर्चा करू. नीच मानसिकता, जातीयतेची मानसिकता आणि लय विद्वान झाल्यासारखं तिला जर परिषदेला बोलवायला लागले तर या ठिकाणी कुठंतरी दलितांना टार्गेट करण्याचा यामागे उद्देश हा दिसतोय. परळीमध्ये झालेली ही ब्राह्मण ऐक्य परिषद दलित विरोधी परिषद होती असं आम्ही जाहीर करतोय. तात्काळ या सगळ्या परिषदेची चौकशी झाली पाहिजे आणि त्या आयोजकाला आणि या बाईला जेलमध्ये टाकलं पाहिजे. atrocity act अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. याद राखा, गरळ ओकण्यासाठी जर परिषदा घेताल, दलितांना टार्गेट आणि हिनवण्यासाठी परिषद घेताल तर याद राखा, परळी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, बीड जिल्हा आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. त्या आयोजकांनी जर तात्काळ माफी मागितली नाही तर परळीमध्येच atrocity act आणखी कडक करावा आणि दलित ऐक्य परिषद काय असते ते घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतोय. तात्काळ परळीच्या हद्दीतील DYSPनी याची दखल घ्यावी आणि हे जे आयोजक आहे त्यांना बोलून घ्यावं. या बाईला महाराष्ट्रात फिरण्यापासून बंदी घालावी. जातीयता पेरत निघालेली महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था एक दिवशी बिघडवल्याशिवाय राहणार नाही. हिच्या तोंडात सातत्याने दलितांच्या विरोधातली गरळ असते, त्याच्यामुळे प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा हिच्यावरती झाली पाहिजे आणि ऐकत नसेल तर मोकासारखा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. हजारो वर्ष झालं तरी सडलेल्या मेंदूचा सडलेला घाण वास जातीयतेचा जात नाही, हे दुर्दैव आहे, हा मनुवाद आहे आणि या विरोधात आम्ही लढल्याशिवाय शांत बसणार नाही. पोलीस अधीक्षकांनी व्हायरल होत असलेल्या त्या बाईच्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि दलितांना हिनवणाऱ्या या परिषदेवरती कारवाई करावी, अशी ऑल इंडिया panther सेनेची मागणी.